खासदार Udyanraje Bhosle यांनी महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी औरंगजेबावरही रोखठोक भाष्य करत औरंगजेब चोर होता असे विधान केलंय. Udyanraje Bhosle यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की औरंगजेबाचे उदात्तीकरण आम्ही खपवून घेणार नाही. एवढ्यावरच न थांबता त्यांनी औरंगजेबाची कबर जेसीबीनं उखडून टाका अशी खळबळजनक मागणी केली.
औरंगजेबाची
औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे म्हणजे काय? आ, तो लुटायला झाला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं? ते कशा करता ते काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात? घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा. जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही आहे या इथले. अहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं, त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना, मुस्लिम समाजातले होते सगळे, भेदभाव कधी केला नाही. असं आहे का? त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते. त्यामुळे ही काय ही ब-, ही बाणगुळ यांना काय खोदून टाका नसतं काय, किती लागतं? एक जे सी बी मारला खापकीने गेलं की गेलं, या टाकून कुठेतरी.